नमस्कार मंडळी, आज आपण एक खूप महत्त्वाचा अपडेट घेऊन आलो आहोत, aadhaar card update. चौदा जून दोन हजार पंचवीस ही शेवटची तारीख आहे ज्या दिवशीपर्यंत तुम्ही तुमचं aadhaar card फ्रीमध्ये ऑनलाईन अपडेट करू शकता. नंतर मात्र पन्नास रुपये शुल्क भरावं लागेल. चला तर मग संपूर्ण माहिती घेऊया या व्हिडिओमध्ये. आपलं aadhaar card हे फक्त एक आयडेंटिटी नाही, तर सरकारी योजना, बँक खाते, सिम कार्ड, सबसिडी अशा अनेक गोष्टींसाठी आवश्यक आहे. जर तुमचं aadhaar card जुनं असेल किंवा त्यात चुकीची माहिती असेल तर अडचण होऊ शकते. म्हणून U I D A आयने नागरिकांना चौदा जून दोन हजार पंचवीस पर्यंत मोफत अपडेट करण्याची संधी दिली आहे. U I D A आयच्या सूचनेनुसार तुम्ही फक्त आयडेंटिटी प्रूफ आणि ॲड्रेस प्रूफ म्हणजे वैयक्तिक माहिती आणि पत्ता ऑनलाईन अपडेट करू शकता. नावात बदल, पत्त्यात बदल, जन्मतारीख किंवा लिंगात अपडेट हे सगळं तुम्ही स्वतः मायआधार पोर्टलवर जाऊन करू शकता. पण चौदा जून नंतर हे अपडेट करण्यासाठी तुम्हाला पन्नास रुपये शुल्क भरावं लागेल. Step by step process. Step एक, my Aadhaar dot U I D A I dot G O V dot I एनची link या पोर्टलवर जा. स्टेप दोन, आधार क्रमांक टाका आणि ओ टी पीने लॉग इन करा. स्टेप तीन, डॉक्युमेंट अपडेट पर्यायावर क्लिक करा. स्टेप चार, तुमचा आधार कार्डवरील माहिती तपासा. स्टेप पाच, आयडेंटिटी प्रूफ आणि ॲड्रेस प्रूफ डॉक्युमेंट्स अपलोड करा. स्टेप सहा, रिक्वेस्ट सबमिट करा आणि चौदा अंकी U R N number save करा. ही प्रक्रिया पूर्णपणे ऑनलाईन आहे आणि घरी बसून करता येते. जर तुम्ही चौदा जून दोन हजार पंचवीस पूर्वी aadhar update केलं नाही तर पुढील वेळी योजना किंवा फायदे मिळवताना समस्या येऊ शकते. सरकारी स्कीम, सबसिडी अडवली जाऊ शकते. नोंदणीसाठी पन्नास रुपये भरावे लागतील. मोबाईल बँक खात्याशी लिंकिंगमध्ये त्रास होईल. म्हणून अजिबात वेळ वाया न घालवता आजच अपडेट करा. चौदा जून नंतर जर तुम्ही अपडेट करू इच्छित असाल तर तुम्ही आधार सेवा केंद्रावर जाऊन ऑफलाईन पद्धतीने अपडेट करू शकता. त्यासाठी मात्र तुम्हाला पन्नास रुपये शुल्क भरावं लागेल. मित्रांनो, फक्त अकरा दिवस उरले आहेत आधार अपडेटसाठी. हे सांगून देणं गरजेचं आहे तुमच्या मित्रमैत्रिणींना, आई-वडिलांना. हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचवा. आता लगेच मायआधार पोर्टल उघडा आणि अपडेट प्रक्रिया पूर्ण करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, Utkarsha Mantraला सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचं बेल आयकॉन दाबा, जेणेकरून पुढचे अपडेट्स तुम्हाला मिळतील.